ही चमचा आणि प्लेट घेऊन का वाजवते, कारण हिचे बाबा जिजासाठी खास ऑमलेट बनवत आहेत त्यांच्या स्टाईलमध्ये. अरे बापरे, तूप बीप भरपूर असं टाकलेले आणि मस्त ऑमलेट आजोबा आणि नातीसाठी, नाही आजोबांनी नातीसाठी केलेले. आणि नाती एकदम खुश झाली आहे कारण बाबा तिला काय देणार आहे जिजा? ऑमलेट. काय? Guys, good morning, welcome back to a new day and new vlog. तर उठून आमच्या आंघोळ्या वगैरे झालेले आहे आणि हे बघा जिजाला आणलेलं खायला तिचे बाबाच खात आहेत. कोण खात आहे? खाऊ दे बाबा आपलेत ना, खाऊ दे. बाबा कोणाचे आहेत? जिजाचे आहेत ना?
दे की मला.
खाऊ दे ना जिजा, आपलेच आहेत ना बाबा. काका,
माझा शूज आहे हातात.
अरे काका चालल्यात साताऱ्याला, त्यामुळे जिजा रडतीये.
जिजाला घेऊन चालले.
जिजा तू जाते काका सोबत?
हो हो
जाते? हो, ती आली झोपेला आता.
हो.
चला बाय बाय,
पोचल्यावर फोन करा
Bye bye.
या पुन्हा.
आणि steering वरचा हात काढू नका.
Yes yes next week next week येतो आणि नियोजन करा.
त्यांना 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 मित्र
Yes yes of course. आणि जिजाला असं वाटतंय ती काकांसोबत चालली आहे, पण तसं काही नाहीये, आता रडणार आहे ती. पप्पा चालला ना, बाय केलं का पप्पाला? बाय कर युग, बाय कर पप्पाला. जिजा काकाला बाय केलं? बाय कर काकाला, बाय. काका चालला. हा नाही, काका चालला एकटा, आपण जाऊ ना बाहेर नंतर.
अरे हे आहे की इथं
युग आहे की, युग आहे ना. यो हा पण रडणार आहे, नाही नाही म्हणणार, रडणार.
गाडी काढली म्हणून तर रडणार, बाकी नाही काय.
Yes bye.
पोचल्यावर फोन करा आणि शिस्तीत जावा, स्टेअरिंग वर हात काढू नका.
शिस्तीत जावा, स्टेअरिंग वरचे हात काढू नका.
ते टाकू नको
दाजी शिस्तीत जावा, स्टेअरिंग वरचा हात काढू नका.
नाही नाही, अजिबात नाही.
कांदा तसंच करतात.
येऊ का?
बाय कर बाय,
बाय कर जिजा, काकाला बाय कर, बाय कर ना.
बाय कर पप्पा.
नाही तिचा मूड ऑफ झाला. जा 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 जा, बाय बाय. गेले.
घे परत येते. चौकी गेलं गेलं चौकी. काय बोलती परी, काय बोलती?
तो चॉकलेट मागतोय तर म्हणते तुला मगाशी मी दिलं होतं ना.
<laughs>
मग
मग मी तुला माझ्या घरची खेळलेला द्यायला मग
हम्म.
ते खराब आहे, खराब आहे, टाकून देते.
गंध आहे ते, गंध आहे. जिजा तिकडे कुठे चालली? इकडे ये, इकडे आपण जायचंय, ये खाऊ घ्यायचंय अजून.
अगं गाड्या.
इकडे अंड्याची भुर्जी मस्त अशी केलेली आहे आणि पप्पा त्यांच्या स्टाईलनी बोंबलाची चटणी करत आहात. तर पप्पा काय काय तुम्ही केलं सांगा आतापर्यंत.
हा, कांदा चिरून घेतला.
कुणी दिलं ते पण सांगा.
कांदा तोच चिरला, कांदा टोमॅटो बोंबील मस्तपैकी धुवून घेतले
हा हा तेलामध्ये बोंबील.
आणि तेलामध्ये तळले.
येस.
त्यानंतर हळद, मीठ, तिखट टाकलं.
हा
वरून आता टोमॅटो टाकायचं
हा आणि त्यातच सगळं टाकलंय त्याला आणि आणि शिजवून घ्यायचं.
आणि हल हां हलकंसं पाणी टाकायचं.
तर अशा प्रकारे पप्पांनी मस्त अशी बोंबलाची चटणी केलेली आहे त्यांच्या स्टाईलने. आता ही बोंबलाची कोथिंबीर देते की चिरून.
कोथिंबीर टाकायची.
डिंग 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 डिंग. हे दोघ जण झोपलेत आणि याचा कालवा चाललाय. बाबा बाबा युग, ए युग, युग ये ये इकडे. दीदी झोपली आहे बघ, दीदी झोपली आहे. बाबा पण झोपले, बाबा पण झोपले. ये ये युगा, ये ना, ए युग, चल बाहेर जाऊ, चल बाहेर जाऊ. गेला नुसता कालवा करतो, नुसता कालवा. आणि बिचारे दोघे बघा कसे झोपलेत. एक एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड इकडे. लय खेळते माते.
बाबा आहे, पापा पापा आहे ना.
अगं बाया
ए इकडे
इकडे युग.
ये इकडे. कोण तुमच्या आहेत का?
काय हा हिचा मुलगा आहे तो. मी खाली आलोय या दोघांना घेऊन आणि बघा कशी पळतीये. आय पडली. लागलं का? लागलं? कुठे लागलं? त्याला भारी वाटतंय बाहेर आणल्यामुळं. जिजा पडशील पुन्हा.
जिजा इकडे, जिजा जिजा. बघा एक रांगते म्हणून दुसरं पण रांगायला लागलं. ए इकडे नका, इथूनच इथूनच टर्न मारा, इथूनच. ए युग युग
हा, ऐकतच नाही. हा, काका आहे ना, काका काका
हळू जिजा जिजा तू चाल. ए ए युग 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 रिटर्न रिटर्न.
ते किती
पायाला टोचते गुडघ्यांना म्हणून बघा कसं रांगतोय. आजोबाचं आणि नातीचं काय चाललंय? कणिक घेतली आणि हे काहीतरी बनव, काय बनवताय?
बा
हंबा बनवताय. जिजा तू काय बनवते? तू पण हंबा बनवते?
ये मासूम मोहतरमा आगे बढ़ते खतरे की गंध को नहीं पहचान पाता।
हे बघा सगळं पांढरं केलं. हे बघा आवरायचं हिलाच आहे, त्यामुळं मी नाही टेन्शन घेत.
ये भागता नहीं है,
आणि कसं सगळं केलंय बघा.
हंबा हंबा हंबा
इससे हैरानी होती है।
इकडे बघा, इकडे बघ.
कुकू हंबा.
ये पीछे हट जाती है,
हंबा हंबा काय आहे?
लेकिन फिर अपना फैसला बदल देती है।
जिजा युगला व्यायाम शिकवते बघा, वर्कआउट शिकवते. आता जोर मारते. युग मार ना जोर तू. जिजा स्क्वॉट मार आता, स्क्वॉट मार.
त्या ते जिजा कशी करते बघ, एक जिजा बघ.
हा वन
हम्म, झालं.
टू झालं, त्याचं मूड ऑफ झाला. थ्री बटरफ्लाय कसं करायचं जिजा? फटाकडे दिसले, संपलं यातलं. बटरफ्लाय कर, बटरफ्लाय झालं दोघांचं म्हणून. बट बटरफ्लाय बटरफ्लाय खाली बसून नीट कर. हा बघाय दीदी, मम्मी
हम्म. ते कशी करते जिजा ते बघ, कर.
बटरफ्लाय तू कर. युगा युगा बटरफ्लाय कर.
मी कर ते बघ असं बसायचं.
अशी बस, मला मोबाईल मध्ये दिसलं पाहिजे, अशी बस नीट. हा इकडे माझ्याकडे तोंड कर.
बटरफ्लाय बटरफ्लाय.
युग कसा बसलाय तसं बस, माऊच्या तिथे बस.
ते जिजा काय करते, ऐ ते बघ जिजा काय करते, ते बघ ते बघ ते जिजा बघ की आहे.
झालं. युग घाबरतो का फटाकड्यांना? सर ग जिजा, जिजा फटाकडा फटा फटाकडा फोडती मी. सर बाजूला, माझे बबड घाबरत लगेच. Sir sir
माऊकडे जा, माऊकडे, माऊकडे जा.
अयो
नको. हम्म. ए नाही, ते पडल नको.
नाही घाबरत आहे तो.
वाळू पडते.
अरे देवा,
वाळू पडते, वाळू झाड आता.
नाही बाबा आता नाही मी काय करणार.
आताच झाडली मग गॅलरीत वाजव नको, येऊ नको, तोंडात घालतो तो.
युगा युगा युगा
दे, ह्याला तरी धर.
मामावर किती प्रेम होतो चाललंय.
मी पाय
लाडूचा एक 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 घास त्याला चारते बघा कशी. बघा आता
हम्म.
काय ग बाबडे, काय चारती? लाडू. मामाला दे की, मामाला दे, मामाला दे.
गीता जी आप ही नहीं, ये सुन के मल्लिका शेरावत भी हैरान है बेचारी।
हम्म.
मैंने को के सिखाया, मेरे को डांस सीखना है, कोई क्लास टीचर बता डांस टीचर बोला नूरा से अच्छी थोड़ी कोई
हम्म.
हम्म.
रहेगी।
मामावर खूप जीव आहे तिचा, खूप म्हणजे खूप जीव आहे.
कापूस नको.
हा पाय सुजल्यात म्हणून मम्मीने साहिलला पायाला तेल लावायला लावलं. साहिल लावत नाहीये म्हणून हे बघा तिने बाटली घेतली आणि आता ती मम्मीच्या पायाला तेल लावते. कुठून एवढा समजूतदारपणा येतो बबडी. लयच हुशार आहे काही म्हण. माया येते तिला खूप खूप माया येते.
बस बस बस, आलं ते.
या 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 पायात
ए शाहील गपरे, एक तर तू मम्माच्या पायाला तेल लावत नाही, आईच्या ती लावते ना.
असं असं असं. हम्म, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने.
पोचलेलं ना ठीक.
आता तिचा हात लागला, आता अजून वसर तिचा पाय बघ कसले सुजले.
बस पिल्लू बस.
बस बस, बर बर बर.
बरे शाय गपरे.
बस. मम्मी सांगितलं बस.
हा बस, मला दे बाळा, मला दे.
आई झाली, आता बाबांकडे गेली, बाबांच्या पायाला तेल लावायला. आज तेलाची बाटली संपती तुझी.
हम्म.
बाबा
बस बस बस.
बस बस बस
इतकी सेवा चालू नाही एवढी ती तिच्या डॅडाची पण करत नसेल.
बस. लाव केसांना लाव बाबाची
तोंड काय अशी करते, लाव डोक्याला. हा हा
केसांना लाव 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 लाव.
बस.
बस बस.
मामाच्या डोक्याला
नको लावू माझ्या डोक्याला. गप्प तू ये.
लाव, लाव रे बाबडे लाव. तेलाची बाटली होत, तेलाची बाटली होत मामाच्या डोक्यावर.
मामाच्या मामा मामाच्या बदलाव
मा मामा मामा नाही, तिला बाबाच पाहिजे, मामा नाही आणि मामी नाही.
लाव.
मामी मी म्हणलं तिला बाबाच पाहिजे, मामा नाही आणि मामी नाही. मामी तोंडात आलं. आ बाश बाश बाश.
बस बस बस. हा लाव.
बरं शाईल लाव, लाव शाईल लाव.